अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. तर मित्रांनो, नवीन आपण अजून एक शानदार पॅटर्न घेऊन आलो आहोत वेटलेस कपड्यावर. तुम्हा- एकदम मस्त प्रिंट आहे. तर तुम्हाला ही अ, एक साडी आपण आधी उघडून बघू आणि नंतर मग बाकीचे कलर बघू, कलर डिझाईन पाहू याच्यामध्ये. तर साडी दाखवतो तुम्हाला कशी आहे. तर याच्यामध्ये पूर्ण सिरोस्की लाईनिंग आहे, सिरोस्कीची डिझाईन आहे मित्रांनो, लेस आणि पूर्ण वेटलेस कपडा होणार आहे आणि नंतर ब्लाऊज पण छान आहे याच्यामध्ये. तर चला साडी एक आपण उघडून बघू कशी आहे. हे बघा, एकदम सुंदर प्रिंट आहे मित्रांनो. पूर्ण पूर्ण साडीची प्रिंट ही एकदम छान होणार आहे. अं, असं पूर्ण पदराला असं सिरोस्कीचं काम आहे मित्रांनो आणि हा पदर आहे. एकदम सुंदर प्रिंट आहे मित्रांनो आणि साडीला फुल लेस आहे, अशा प्रकारची लेस आहे आणि पूर्ण जरीचं काम आहे. जे स- सुंदर सिरोस्कीचं काम आहे ते पूर्ण साडीवर आहे मित्रांनो. एकदम बढिया नवीन कलेक्शन आहे मित्रांनो, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओला पूर्ण बघा. एकदम सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये, ते पण सगळे दाखवणार तुम्हाला आणि प्राईस पण सांगून देतो मित्रांनो. बघा अशी साडी आणि त्यानंतर असा ब्लाऊज येईल. तर ही झाली साडी. आपण याच्यामध्ये कलर बघू, कुठले कुठले कलर. हा बघा, हा एक आहे कलर, ग्रे कलर आणि त्यानंतर दुसरा आहे मोरपंखी कलर. तर मित्रांनो, कलर मॅचिंग ही सुंदर आहे याच्यामध्ये आणि हेवी ब्लाऊज आहे मित्रांनो. आपण पाहिलेच असेल, फुल लेस असेल साडीला. आणि त्यानंतर ही साडी कशी मागवायची ते पण सांगून देतो आपल्याला. जी साडी आवडेल मित्रांनो ती साडीचं स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि या नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल, त्या नंबरवर पाठवायचा आहे. असे दोन कलर आहेत आणि त्यानंतर तिसरा कलर दाखवतो तुम्हाला. तिसरा कलर असे कलर, या हे तीन कलर झाले. एकदम सुंदर कलर आहे मित्रांनो. नक्की आपण साडी आवडली तर परचेस पण करू शकतात. साडीचा रेंज ठेवलेले आपण पाचशे चाळीस आणि साडीचा कट हा पूर्ण सहा तीस असेल मित्रांनो. हा तीन कलर झाल्यानंतर चौथा कलर असेल हा. एकदम सुंदर कलर आहे, पिस्ता कलर आहे. आणि खरेदी करायची असेल तर मित्रांनो आपले कॅश ऑन डिलिव्हरीची सुविधा नाही आहे. आपल्याला पहिले पेमेंट टाकावं लागेल. आपल्यामध्ये यू पी आय किंवा जे असेल गुगल पे, फोनपेद्वारे कुठल्याही ॲपद्वारे आपण पेमेंट टाकू शकता मित्रांनो. बघा, अशी सहाची मॅचिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक जरूर करा, कमेंट करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा. मिळूयात भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.